तुम्ही हजारो बिझनेस प्लॅन करा, मात्र पहिली कमाई आल्याशिवाय बिझनेस सुरू होत नाही. त्यासाठी तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागते. एखादा छोटा प्रॉडक्ट घेऊन सुरुवात करावी लागते. एका मुलाने असंच कॉलेजमध्ये शिकता शिकता पाचशे रुपयामध्ये ग्राफिक डिझायनिंग करायला सुरुवात केली आणि त्याचा बिझनेस सुरू झाला. म्हणजेच काय, छोट्याने छोट्या अमाऊंटने सुरुवात करा आणि बघा बिझनेस तुमचे कसा ग्रो होत होतोय. एखादा छोटा प्रॉडक्ट तयार करा, मग ते शंभर रुपयाचा असेल, दोनशे रुपयाचा असेल, ते तुम्ही विकून पहा. त्याला किती डिमांड आहे, किती कस्टमर्स येत आहेत, वॉक इन कस्टमर्स किती आहेत, ऑन डिमांड कस्टमर्स किती आहेत, याच्यावरून तुम्हाला अंदाज लागेल आणि तो बिझनेस तुम्ही नंतर एक्सपांड करू शकता. सुरुवात तरी करा. तर विचार करा आजच तुम्ही या गोष्टीवरती की बाबा मी काय करू शकतो, एखादा छोटा प्रॉडक्ट काय असेल आणि मी ते लोकांना कसं सेल करू शकतो, याच्यावर विचार करा, लिहून काढा आणि ॲक्शन घ्या. नक्की तुमचा बिझनेस स्टार्ट होऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा आणि आमचं page फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.